रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. माऊलींची पालखी पुणे मुक्कामी असताना प्रमुख विश्वस्त योगी निरंजन नाथ यांनी वारकरी, विविध माध्यमांचे प्रतिनिधी आणि पोलीस यांच्याशी आरेरावी आणि उद्धट वर्तन केल्याचा प्रकार उघडकीस आला होता. यावर विश्वस्तांकडून दिलगिरी आणि स्पष्टीकरण देण्यात आले. मात्र हा प्रकार होऊन दहा दिवस होत नाही तोच माऊली सोहळ्यातील चोपदारानं रागाच्या भरात एका वारकरी महिलेला जोरात ढकलून दिले. अक्षरशः ही महिला वारकरी डोक्यावर असलेली तुळस घेऊन जमिनीवर खाली पडली. या प्रकाराचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला असून अनेक वारकऱ्यांकडून नाराजी व्यक्त होतीये. माऊलींचा पालखी सोहळा पंढरीच्या वाटेवर आहे. गुरुवारी दिनांक तीन जुलै रोजी ठाकूर बुवाची समाधी येथे सोहळ्यातील तिसरा गोल रिंगण सोहळा पार पडला. त्या दरम्यान एक महिला वारकरी डोक्यावर तुळस घेऊन त्या रिंगणातून चालली होती. मात्र रिंगणातून तो बाहेर होत असताना माऊली सोहळ्यातील चोपदारानं रागात सांगितलेलं ऐकायला येत नाही का असं म्हणत त्या महिलेकडे धावत येऊन पाठीमागून जोरानं ढकलून दिले. त्यावर त्या वारकरी महिलेने काय झालं एवढं असं विचारलं तरी सुद्धा बाळासाहेब चोपदारांनी मोठ्या आवाजात संबंधित महिलेस दम भरला. विशेषतः सर्व प्रकार सुरू असताना देवस्थानचे ट्रस्टींनी बग्याची भूमिका घेतली. अखेर देवस्थानाचे व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर यांनी चोपदारांना आवर घालत तिथून बाजू केले. या प्रकरणावर अजून विश्वस्तांनी प्रतिक्रिया दिली नाही. तसेच चोपदार यांनी सुद्धा त्याबाबत खुलासा केला नाही. दरम्यान तीन चार वर्षांपूर्वी दोन चोपदार वादाच्या भोवऱ्यात अडकले होते. त्यावेळी देवस्थानात त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली होती. त्यानंतर पुढील काळात ते पुन्हा सेवेत रुजू झाले. मात्र या घडलेल्या संतापजनक घटनेनंतर संबंधित चोपदारावर देवस्थान कारवाई काय करते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. वारीतील चोपदारांची संख्या जिल्हा सत्र न्यायाधीशांनी ठरवल्याप्रमाणे असावी. वारीत दोन चोपदार असावे, तसेच दोघांनाच देवस्थाने तशी सेवा द्यावी अशी मागणी अनिकेत कुऱ्हाडे यांनी देवस्थानकडे लेखी पत्राद्वारे केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.